हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे प्रकट दिना दिवशीचा, म्हणजे त्या दिवशी ज्या ज्या दिवशी स्वामी प्रकट दिन होता तर त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ थोडा उशिराच येत आहे तुम्हाला. तर तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला, हा व्हिडिओ सकाळी पाच वाजल्यापासून आज शूट केलेला आहे. आता इथं मी सकाळ सकाळचं जे बी काही पारसं काम असते तर ते करून घेते, झाडून वगैरे काढते. तर तुम्ही बघू शकता की इथं लांबपर्यंत झाडून काढावं लागतं आम्हाला. झाडून काढून सडा वगैरे मारायचं म्हटलं तर त्यात कंप्लीट अर्धा तास जातात त्यामध्ये. तर असो, माझं बोलणं तर चालतच राहणार आहे. त्या अगोदर तुम्हा सगळ्यांना प्रकट दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. तसे तर मी कम्युनिटी टाकली पण होती तुम्हाला शुभेच्छा देण्याची. तर असो, चला इथं झाडून वगैरे झालं आहे माझं मी माझं आता अजून थोडंफार पुढचं म्हणजे अलीकडला कोबा वगैरे आहे, त्यामुळे खराट्यानं पूर्ण व्यवस्थित असं निघत नाही. त्यामुळे मग खा खराट्याचा वापर करावा लागतो पुढे चालून, म्हणजे पुढे जरा धुळ धुरळा पोपटा आहे पुढे, त्यामुळे तर अलीकडलं मी झाडून झाडून घेतलं अगोदर आणि नंतर पुढे खराट्याचा वापर करावा लागतो. पूर्ण रा लांबपर्यंत झाडत जावं लागतं. कचरा वगैरे असतो बराच, किती बी नाही म्हणलं तरी बी कचरा रोजचा तरी थोडा कमी असतोच. आणि झाडून वगैरे काढल्याशिवाय सडा मारल्याशिवाय सकाळ पूर्ण झाली अशी होत नाही. त्यामुळे आता इथं सडा माझा मारायला चालू आहे. साडेपाच वाजता माझी आज आंघोळ वगैरे सगळी झाली होती, पूजा वगैरे. आणि सकाळचं एकदा लवकर उठून सगळे कामं पटापट पटापट आवरले ना तर दिवस पण फ्रेश जातो आणि कामं पण लवकर लवकर उरकतात. पण एखाद्या वेळेस कंटाळा येतो मला सकाळी उठायचा, खूप कंटाळा येतो उठायचा. मी जेव्हा लवकर उठते ना तर तेव्हा मला दुपारी घंटा दोन घंटे तर झोपावं वाटतं. त्यामुळे तर इथं झाडांना वगैरे सकाळ संध्याकाळ उन्हाळ्यात झाडांना पाणी घालावं लागतं तरच झाडं चांगले राहतात, नाहीतर मग झाडाचा सगळा शोध जातो, सगळे कोमेजून जातात. मग झाडं पाणी मारलं ना तर फ्रेश वाटतात. सकाळी संध्याकाळी पाणी हमखास मारावंच लागतं झाडा झा झाडांना. आपलं पण शरीराचं झाडांसारखंच असतं. आपण जर पाणी नाही पिलं तर आपलं शरीर किती कोमेजून जातं, तर तसंच झाडांचं पण असतं. त्यामुळे सकाळ संध्याकाळ उन्हाळ्यात पाणी घालावं लागतं. एरी टाईमला एक टाईम घातलं तरी चालतं. तर इथं सगळं आता माझं फारसं काम झालं आहे आणि मी चुलीवर आता आंघोळीसाठी पाणी ठेवले. तोपर्यंत माझं पाणी तापते चुलीवर, तो चुलीवर तोपर्यंत इथं आता रांगोळी काढून घ्यायला चालू आहे. आम्ही रोजचं चुलीवरच पाणी तापवतो, कारण शेगडी पण आहे, हीटर पण आहे, पण आमच्यात मिस्टर लावू देत नाहीत. कारण त्यांना वाटतं की हे नीट वापर वापरता येत नाही ह्यांना, अचानक हात लावताल करताल, कारण त्यांना खूप काळजी वाटते. त्यामुळे सगळं वस्तू काढून टाकल्यात आमच्या घरातल्या, काहीच ठेवलेलं नाही आहेत. कारण माझं काम थोडं वे वेंधळ्यासारखं असतं असं त्यांना वाटतं. कारण बऱ्याच वेळेस गॅ शेगडीवर दूध वगैरे उतू गेलं होतं माझ्याकडून, त्यामुळे त्यांनी रागराग सगळंच काढून टाकलं. हीटर पण लेंटरवर ठेवून दिलं. तेव्हापासून चुलीवरच पाणी तापवते आम्ही. तर असं आता उन्हाळ्यात जास्त गरम पाणी पण नाही लागत. तर आता बघा इथं माझी आंघोळ वगैरे झाले आणि प्रकट दिन असल्यामुळे मी पिवळी साडी घातली आहे, कारण तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे की स्वामींना पिवळा कलर किती फेवरेट आहे. त्यामुळे तर इथं माझं आता तुळशीची पूजा वगैरे सगळी झाली आहे. आणि आता इथं सूर्याला अर्घ्य वगैरे द्यायला चालू आहे. तुळशीला दिवाबत्ती. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जेव्हा माझी देवपूजा लवकर होईल तर तेव्हा मी दिवा लावत असते, उशिरा देवपूजा झाल्यावर नाही लावत. तर आता इथे फुलं वगैरे तोडायला चालू आहेत माझे. किती बी लवकर उठलं ना तरी एक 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 करूच तो सात साडेसात कशा वाजतात समजत नाही. तर मला बघा आता सात वाजलेत मला. तर इथं तो म्हणजे हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं प्रकट दिन असल्यामुळं, कारण काल म्हणजे आदल्या दिवशी गुढीपाडवा होता तर त्या दिवशी पण ही सगळी कामं केली होती आणि दुसऱ्या दिवशी पण डबल दुसरी कामं केली. तर इथं बघा आता माझी बाहेरची सगळी पूजा उरकून घेतली मी. आणि मी जेव्हा मा मागे एकदा दुखण्यात पडले होते ना, पंधरा दिवस व्हिडिओ तुम्हाला आले नव्हते, तेव्हा माझं खूप दुखत होतं. तर तेव्हापासून डॉक्टरच्या सल्ल्याने ना मी ते हळदीचं पाणी घेते रोज, कारण हळदीचं पाणी शरीरासाठी चांगलं असतं आपल्या आणि कडू असतं. प्रत्येक प्रत्येक दुखण्यासाठी हळद उपाय उपयुक्त असते. त्यामुळे तेव्हापासून रोज सकाळी अगोदर मी हळदीचं पाणी पिते, अर्धा गिलास पाणी आणि त्यात चमच्याभर हळद टाकून मग ते पाणी पित असते. आणि मग अर्धा एक तासानं मग चहा पिते, हा चहा पिते रोज बी झालं तरी. हळदीचं पाणी दिवसाचं तीन टाईम पिलं तरी चांगलं असतं, पण मी एक टाईमच पिते सकाळी, कधीतरी दुपारचं वगैरे पिते. जेव्हा दुखण्यातून उठले होते तर तेव्हा पित होते मी आता तीन टाईम, पण आता एक टाईमच पिते. तर बघा इथं देवपूजा वगैरे करून घेतले आणि आता इथं स्वामींची पूजा मांडायला चालू आहे. तर अभिषेक वगैरे करून घेतला होता, कारण शिवानी झोपली होती, व्हिडिओ धरायला कोणी नव्हता, त्यामुळे मी म्हणजे स्वतःची स्वतःच करत होते थोडंफार, त्यामुळे व्यवस्थित असं दाखवायला येत नव्हतं तुम्हाला. तर इथं स्वामींचा ड्रेस कसा शिवायचा तरी मी दाखवत होते इथं. तर बघा पूर्ण असं लांबकी पट्टी करून घ्यायची आणि नंतर ती फोल्ड करायची आणि मध्यभागातून शिलाई मारून घ्यायची, कारण मूर्ती छोटी असल्यामुळे त्याला व्य त्याला आपले शाल टाईपच कपडे शिवावे लागतात. तर मी तसे कपडे वगैरे शिवून घेतले आणि इथं आता माझी स्वामींची सगळी पूजा मांडून घेतली आहे, रांगोळी वगैरे काढली आहे. आता चालू आहे आरती करायला. तर इथं आरती वगैरे स्वामींची करून घेतली, कारण मी इथला पूर्ण व्हिडिओ चौकडलाच मी म्हणजे बोलणं जे आहे आवाज आहे ते सगळा घालवला होता. त्यामुळे म्हणलं की चला, कारण तिथला जर आवाज घेतला ना तर माझं बोलणंच पूर्ण होत नाही, मला चौकडला अर्धा अर्ध बोलणं सोडावं लागतं. त्यामुळे तर इथं बघा आरती वगैरे झाली होती. आता स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता आणि आमच्यातलं तुळशीचं रोप आहे तर ते खूप छोटं रोप होतं, त्यामुळे मग तिथं शेजारच्या घरी मोठं लट तुळशीचं रोपटं आहे, तर तिथूनच मी जाऊन तुळशीचे पानं वगैरे आणले आणि स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवले सा दुधाचा, कारण प्रकट दिन असल्यामुळे स्वयंपाकाला संध्याकाळी उशीरच होणार मला दुपारचं, त्यामुळे मग अगोदर दूध ठेवून घेतलं त्यांना. आणि इथं आता सोमवार असल्यामुळे महादेवाच्या मंदिरात आले होते, कारण सोमवार आणि प्रकट दिन एका दिवशी चाललं होतं. तर प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाते, हे तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर आता ह्यावेळेस ना मी दुसऱ्या मंदिरात आले होते, म्हणजे जुन्या मंदिरात आले होते मी. तर ह्या मंदिराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे मी तिकडल्या दुसऱ्या मंदिरात जात होते. म्हणलं की चला आज उशीर झाला आहे, नऊ साडेनऊ वाजल्या होत्या, म्हणलं चला जवळच्याच मंदिरात जाऊन येऊ. तर बघा इथं बा म्हणजे बांधकाम बऱ्यापैकी होत आले आता, तरी अजून बरंच काम बाकी आहे मंदिरचं. त्यामुळे म्हणलं की चला लई दिवस झाला तर ह्या मंदिरला आले नव्हती, तर आज आले मी. तर इथे बघा कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की अंगूर आणले होते आमच्या जाऊबाईच्या बहिणीने, तर तेच धुवून वगैरे नीटनेटके ठेवते मी नीट.
कारण फवारणी वगैरे त्याच्यावर केलेली असते, औषधं वगैरे मारलेले असतात, मग ते शरीरात गेल्याच्यानंतर मग काहीतरी होण्याची शक्यता असते. म्हणजेच इन्फेक्शन कशाचं पण कशाहून पण काय होतं माणसाला माहिती होत नाही. त्यामुळे म्हणलं की सगळं धुवून ठेवू एकदाच. तर इथे आता मी मंदिरातून घरी आल्याच्यानंतर मग सगळं धुवून व्यवस्थित असं ठेवून दिलं. नंतर मग खायच्या टायमाला टेन्शन नाही. तर इथं बरेच कमीत कमी पाच सहा किलो तर अंगूर असतील इथं. तर आता इथं माझा स्वयंपाक चालू आहे. अंगूर वगैरे मी धुवून चाळणीत ठेवले, पाणी नितळ असतो, नंतर फ्रीजमध्ये ठेवेल मी. तर आता बघा इथं कांदे भजे करायला चालू आहे, कारण स्वामींना कांदे भजे खूप आवडतात. कांदे भजे झालं, बेसन लाडू झालं, अजून बरंच असं काही काही त्यांचे बरेच वस्तू आहेत असे आवडीचे. <clears throat> पण मी आजच्या दिवशी फक्त कांदे भजेच केले होते, कारण पूर्णच सांगत बसले तर मला व्हिडिओ पुरायचा नाही, त्यामुळे मी शॉर्टकटमध्येच घेते. तर इथं कांदे भजे करायला चालू आहे. आणि आजच्या दिवशी ईद मुबारक पण सण होता, ईद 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 सण होता आजच्या दिवशी. तर त्यामुळे म्हणलं की चला गोड भजी पण करायला चालू आहेत, म्हणजेच गुलगुले गुलगुले पण करायला चालू आहेत. तिखट भजे आणि गोड भजे दोन्ही पण सोबतच केले. मला सुरकुंबा सुरकुंबा पण आजच्या दिवशी करायचा होता, पण मी सुरकुंब्यासाठी सामान असं काहीच आणलं नव्हतं, त्यामुळे मग राहून गेलं ती. मग आता शिवानी जेव्हा कळंबला जाईल तर तेव्हा तिला आणायला लावेल, नंतर करेल, कारण मला सु सुरकुंबा खूप म्हणजे खूप आवडतो. आमच्या इथे बऱ्याच जणांचा सुरकुंबा येतो, नाही नाही मला ते एक तवली भरते आरामशीर, पण मला खायचा नव्हता, कारण प्रकट दिन होता माझा त्या दिवशी, त्यामुळे मला खायचं नव्हतं काहीच, त्यामुळे मला खाण्यात नाही आलं. म्हणून मी गोड भजी आणि तिखट भजी घरीच केले. म्हणलं चला स्वामींना पण नैवेद्य होईल आणि आपल्याला पण होईल त्यासाठी. तर बघा इथं नैवेद्य वगैरे माझा पूर्ण झाला सगळा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आज सगळ्यात अगोदर प्रकट दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण हा प्रकट दिना दिवशीचा व्हिडिओ आहे, हा तुम्हाला थोडा उशिराच येईल, कारण ऑलरेडी पहिले दोन तीन व्हिडिओ होते टाकायचे राहिले, तर एका दिवसात मी दोन व्हिडिओ टाकले होते. एक दिवशी दुसऱ्या दिवशी फक्त गुढीपाडव्याचा व्हिडिओ पाठविला, नंतर पाठवायचा तर शक्य नाही झालं, त्यामुळे थोडा उशिरा व्हिडिओ येईल. त्यासाठी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ प्रकट दिना दिवशीचा आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना प्रकट दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. तर असो, आता संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि पिवळी साडी अंगावर होती माझ्या. पिवळी साडी खूप खराब होते, दुपारीपर्यंत तरी अंगावर ठेवली होती मी. स्वामींना जेव म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवून नंतर साडी मी फेडली. तर असो, पिवळी साडी असल्यामुळे त्याच्यावर मळ वगैरे काही खपत नाही. आणि ती साडी जी होती ना माझ्या छोट्या बहिणीने मला दिली होती, म्हणजेच ती साडी कराडून पुण्याला आली, पुण्याहून माझ्याकडे मांडव्याला आली, लातूरला गेली, लातूरहून मांडव्याला आली. एवढी साडी फिरून ती माझ्यापर्यंत आली. त्यामुळे म्हटलं की चला आज साडीचं म्हणजे स्वामींचा प्रकट दिन आहे, स्वामींचा फेवरेट कलर पिवळा आहे, त्यामुळे म्हणलं की चला आज त्या साडीचं उद्घाटन करू, म्हणून मी आज ती साडी नेसली होती. पण पिवळा कलर म्हणलं ना त्याला मळ मळ सपादत नाही थोडासुद्धा. काहीतरी सेवा वगैरे करताना म्हणा तेलाचे वगैरे डाग लागतात त्याला, मग ते निघत नाहीत लवकर, त्यामुळे मग साडी मी फेडून ठेवली. तर असं आता ना मी आज तेल लावलं आहे. तसं तर मी आठ आठ दहा दहा दिवस तेल लावत नाही, कसलंच तेल लावत नाही. मला खूप कंटाळा येतो तेल लावायचा. आणि तेल लावलं ना माझ्या डोळ्याला त्रास झाले ना वाटतं. लोकं काय म्हणतात की तेल लावलं ना तर डोळे शांत राहतात, डोकं शांत राहते, थंड राहते, मग तेल लावावं लागतं असं म्हणतात. काकू तर सारखंच म्हणतात, पण मला आता तेल लावायला आवडत नाही जास्त करून. माझं बघून पोरी पण तेल लावत नाहीत आठ आठ दिवस, पण कधीतरी ठीक आहे, असंच आठ दहा दिवसाला पंधरा दिवसाला कधीतरी मी तेल लावत असते. तर आज बघा तेल लावले त्यामुळे किती चप्पू चप्पू दिसते माझं केस, म्हणजे हां केस चप्पू चप्पू दिसत आहे. आणि माझं कपाळ बघा किती मोठं आहे, कंप्लीट चार बोटं माझ्या कपाळावर बसतात. असं म्हणतात की मोठ्या कपाळाचे जे असतात ना ते खूप भाग्याचे असतात असं म्हणतात, पण मला तर वाटत नाही मी भाग्याचे आहे म्हणून. कारण ना मी ठरवलेले माझे कोणतेच कामं होत नाही ती. मी जी पण काम सुचवलं आहे ना तर पालत्या घड्यावर पाणी, पालत्या घड्यावर पाणी, माझे कामं कोणतेच होत नाहीत. कशामुळे होत नाहीत काय माहिती. पहिलं तर एवढा वैताग यायचा ना मला, माझे कामं इतके म्हणजे मी ज्या पण वस्तूला बघेल ना ती वस्तू दुसऱ्या दिवशी संपलीच म्हणून समजायचं, ज्या पण वस्तूला बघेल ना ती वस्तू संपलीच म्हणायचं. आता जर हां बाबा आता आता आपल्या घरात किराणा भरला आहे, बरं झालं आता चार आठ दिवस आपले मजेत जातील, चांगले जातील, कारण आता भरपूर किराणा भरला आहे असं वाटलं ना, आठ दिवस कसे निघून गेले कळत नव्हते. आणि नववा दिवस आलाच बाबा घरामध्ये काहीच नाही अशा हिशोबानं. मला वाटायचं मीच कुठंतरी म्हणजे माझंच नशीब फालतू आहे असं वाटायचं मला. आजच्या दिवशी असं बोलू नये असं म्हणतात, आपली वास्तू जी आहे तर तथास्तू म्हणतात म्हणते, त्यामुळे वाईट शब्द आपल्या तोंडातून काढू नये लागतं. संध्याकाळचा टाईम झाला आहे, पण मला तुम्हाला सांगायचं होतं की माझ्या बाबतीत असं का घडत होतं. मला सगळे म्हणे तुझं कपाळ मोठं आहे, तुझं भाग्याचे आहे, भाग्याचे. मी बऱ्याच जणांचं पण ऐकलं की मोठ्या कपाळाचे लोकं भाग्याचे असतात म्हणून. मला माहीत नाही माझं काय भाग्य उजळणार आहे तर, कारण तुम्ही तुम्ही तर बघताय की माझे व्हिडिओ पण चालत नाहीत किती दिवस झालं, आणि मी मन लावून व्हिडिओ पण करत नाही, इंटरेस्टच राहत नाही माझा व्हिडिओ करायला. पण कसं आता नाद लागला आहे, आताच आवड निर्माण झाली व्हिडिओ बनवायची, त्यामुळे मग मी व्हिडिओ करायला सुरुवात ठेवली. तसेच बंद करते म्हणते आता शिवानीला सांगते की शिवानी आता व्हिडिओ नाही आपण चालू ठेवायचे, मी बंद करणार व्हिडिओ आता. <laughs> नाही आता व्हिडिओ नाही चालू करायचे, बंद करणार मी व्हिडिओ. प्रत्येक वेळेस शिवानीला म्हणते आता एवढी वेळेस बघू व्हिडिओ मी बंद करणार आहे असं वाटतंय, पण माझंच मन राहत नाही, कारण मला सवय लागून गेली आता व्हिडिओ बनवायची. माझं मन राहत नाही त्यामुळे मी बनवते. मला जाऊ दे चालू अगर नाही चालू. पहिलं पण आपलं आमचं टिकटॉक होतं, ती शिवानी व्हिडिओ बनवते तेव्हा, तर तेव्हा पण आम्हाला त्यात काहीच म्हणजे भेटत नव्हतं, काही नव्हतं. पण नाद नाद माणसाला असतो एखाद्या गोष्टीचा, एकदा नाद लागला ना तर तो माणूस तोच धरून चालतो, भले त्यात आपल्याला काही भेटू अगर नाही भेटू. तर तसंच माझं पण आहे. तर असं जाऊ द्या, देवाची जेव्हा इच्छा असेल तेव्हा आपली इच्छा पूर्ण होईल. पण मी आता माझ्या भाग्यावरून तुम्हाला सांगते की माझं नशीब एवढं बेकार आहे ना, खरंच मी जे ठरवलं ती माझे कामं कधीच होत नाहीत. एवढे दिवस बेकार बघितले, तेवढे दिवस मी बेकार बघितलेत माझ्या आयुष्यात. कंप्लीट सतरा ते अठरा वर्षे माझे एवढे बेकार गेलेत ना, तुम्ही विचार पण करू शकत नाहीत की माझे एवढे दिवस बेकार गेलेत म्हणून. मला वाटायचं की मीच म्हणजे मी म्हणजे माझं काहीतरी पाप होतं, मी काय पाप केलं होतं गेल्या जन्मात माहीत नाही, असं मला वाटायचं. किती सगळे पण म्हणजे आई वडील झाले, भाऊ झाला, खूप त्यांनी पण द्यायचा प्रयत्न करत होते. पण कसं असतं ना, जेव्हा आपली परिस्थिती बिकट असते ना तेव्हा कोणी किती बी दिलं ना तर आपल्याला पुरत नाही. आणि त्यातल्या त्यात माझ्यासोबत असं घडायचं ना, मगाशी तुम्हाला म्हणले मी की मी ज्या पण वस्तूला बघेल ना तर ती वस्तू लगेच संपायची. मला पण कळत नव्हतं की असं का होतं आहे तर माझ्यासोबत. मग मला एक एकदा वाटायचं माझ्या स्वतःचीच दिष्ट लागते का काय असं वाटायचं मला. कारण कसं असतं, आपले जेव्हा दिवस बेकार असतात ना तर तेव्हा ना एक किलोभर जरी तेल घरात आणलं ना तर जीव मोठा व्हायचा. एवढी परिस्थिती माझी नाजूक होती. तर विचार करू शकता, किलोभर तेलासाठी जर माझा जीव मोठा होत असेल तर माझी परिस्थिती किती नाजूक होती. तसे दिवस मी अठरा वर्षे काढलेत कंप्लीट. तर असो, जाऊ दे आता, मागातल्या दिवसा काढून काही उपयोग नाही, कारण सध्या दिवस चांगले आले, त्यातले त्यात बरे आहेत म्हणायचं, खाऊन पिऊन बरी ब बरेच दिवस आहेत आता. पण ते दिवस कशामुळे आले काय आले सांगते. मला सारखं प्रश्न पडायचा की माझी मी अशी कशी आहे, म्हणजे असं का होतं आहे माझ्यासोबत वाटायचं मला. तर म्हणजे मला कोणी सांगितलं नव्हतं, काय नव्हतं, फक्त माझी इच्छा झाली होती सोळा सोमवार करायची. तर इथं जेव्हा मांडव्यात आले ना तर तेव्हा मी सोळा सोमवार चालू केले. तर सोळा सोमवार चालू केल्याच्या नंतर जेव्हा पोथी वाचली तर तेव्हा मला कळालं की आपलंच काहीतरी कर्म कुठंतरी कमी पडत होतं, त्यामुळे माझ्यासोबत असं घडत होतं. जेव्हापासून मी सोळा सोमवार चालू केले ना तर तेव्हापासून माझी परिस्थिती बदलायला सुरुवात झाली. मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की आता तुमच्यासाठी ही फक्त तीन रूम आहेत साधे सिंपल, पण माझ्यासाठी हे घर खूप मोठं आहे माझ्यासाठी, कारण मी स्वप्नात पण कधी विचार केला नव्हता की एवढं तरी घर होईल म्हणून. घर म्हणजे काय, माझ्या हातात कधी दहा पाच हजार तरी येतील हा पण मी कधी स्वप्नात विचार केला नव्हता. हजार रुपयेसुद्धा मला मोजायचं म्हणलं ना, मला शंभर वेळेस विचार करावा लागत होता की माझ्या हातात कधी हजार रुपये येतील का नाही मोजायला. मी यांना सारखं म्हणायचे की माझ्या हातात कधी पैसे येतील का नाही मोजायला, माझ्या हातात पैसे मोजायला तरी कमीत कमी बघायला नाही तरी म्हणजे मी खर्चायला नाही तर नाही बघायला तरी पैसे कधी येतील का, मोजायला तरी पैसे मला कधी भेटतील का असं वाटायचं. एवढी परिस्थिती माझी नाजूक होती. मग त्याच्यानंच विचार करा की ही घरसुद्धा माझ्यासाठी किती मोठं आहे. तर सोळा सोमवार केल्यापासून माझे माझं सगळं लेवलमध्ये आलं आहे, चांगलं झालं आहे. तर ह्या कपाळावरून एवढी मोठी मी लांबलचक तुम्हाला स्टोरी सांगितली. मला व्हिडिओचा एंड करायचा होता आता, तर असं जाऊ दे आता, एक विषय निघाला ना तर लांबत लांबत जातं तसंच.
कसं आहे माहिती आहे का, म्हणजे तुमच्या जर कमेंट येत येत राहिल्या ना तर त्या कमेंटवर आधारित माणूस व्हिडिओ बनवतं. प्रत्येक वेळेस वेगळे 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 व्हिडिओ बनवतं. तर कमेंट येत नाही, त्यामुळे मग मला घरातलेच रेसिपी बनवलेले, भाज्या बनवलेल्या, घरात आता काय चालू आहे, काय नवजून वस्तू आणले, काय आणले, त्याच्यावर व्हिडिओ मला बनवावे लागतात. मग तुमचे जर कमेंट येत गेल्या तर मग त्याच्यावर आधारित माणूस वेगवेगळे व्हिडिओ येतात. पण असं जाऊ द्या, आज माझ्या कपाळावर विषय निघाला म्हणून मी एवढं तरी सांगितलं. व्हिडिओ मला एंड करायचा टाईम झाला होता आता, कारण आज दिवस गेला माझा असाच कामामध्ये. आज स्वामींची पूजा कशी वाटली, काय वाटली, प्रकट दिन कसा साजरा केला, काय केला, हे तर तुम्ही सगळं आता व्हिडिओमध्ये पाहणारच आहेत. तर चला मग मी आता व्हिडिओचा एंड करते, इथेच व्हिडिओ थांबवते, कारण व्हिडिओ बराच मोठा होईल. एकदा बोलत गेलं ना आता तास गेला तरी समजायचं नाही, त्यामुळे तर असो चला अजून एकदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. बाय.